नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. लातूरकरांसाठी लातूर वार्ता हे नवीन नवीन रोज काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन येत असतं आणि आज लातूर वार्ता डी मार्टमधला एक प्रकार आपल्यासमोर सांगणार आहे आणि तो पण लाईव्ह तुमच्या मी समोर दाखवतो. हे माझ्या हातातलं एक प्रोडक्ट आहे जे की मोरया नावाचं हे क्वालिटी प्रोडक्ट आहे आणि यामध्ये चक्क आपल्याला जे किडे आहेत हे किड्याचा प्रकार आपल्याला दिसतोय आणि हे त्याच्यासोबतचं हे माझ्याजवळ बिल आहे. हे आता बिलचं जे टायमिंग आहे तर हा टायमिंग आहे 5 वाजून 15 मिनिटाचा टायमिंग आहे आणि आता जवळपास 5 वाजून 20 मिनिटं म्हणजे एक 5 मिनिटापूर्वीचा हे टायमिंग आहे. आणि या पुड्यामध्ये, या पॅकिंगमध्ये चक्क आपल्याला किडे असल्याचं दिसतंय. मी तुम्हाला दाखवू शकतो, त्याचा व्हिडिओ आहेत आपल्याकडं. आणि त्या अनुषंगानं म्हणजे की एखाद्या पॅकिंग वस्तूमध्ये किडे कसं आढळतात, मग पॅकिंग करणारे जी कंपनी आहे, पॅकिंग करणारे जी एवढं डीमार्टसारखं मोठं जे नाव आहे त्यामध्ये जर असं जर किडे आढळत असतील एखाद्या प्रोडक्टमध्ये तर ग्राहकांनी इथं खरेदी करण्यासाठी जे ग्राहक येतात त्यांचा जीव कुठंतरी धोक्यात जाण्याचा ही निश्चितच हा एक प्रयत्न होतोय आणि त्यामुळं ग्राहकांनी सुद्धा डी मार्टला येताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन आनंदन केसर, सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.